आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने व सर्व कामगारांच्या वतीने डोंबिवली येथे 2-4 दिवसाखाली घटना घडली. बॉयलरमध्ये होरपळून 14 कामगारांचा मृत्यू झाला. कामगार म्हणजे किडामुंगी झालेत महाराष्ट्रामध्ये. प्रत्येक कुणी ना कुणी कारणाने कामगाराचा मृत्यू होत असताना त्यांना मदत मात्र मिळत नाही. कामगारांना जीवनाची हमी मिळत नाही. 14 लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला कामगाराचा आणि 68-70 लोक त्याचे जखमी आहेत. सरकारला आमची विनंती आहे, तुम्ही कामगाराला असे न्याय द्यायचं काम तुम्ही करा. कामगार सरकार कामगाराला न्याय द्यायचं काम करत असताना कामगार कष्टाळू असतात, आपल्या रोजीरोटीचे काम करतात आणि त्यांना न्याय मिळत नसेल तर तो कामगारावर अन्याय आहे. आमची मागणी आहे ते 14 लोक जे त्या स्फोटामध्ये दगावले त्या 14 लोकांच्या नातेवाईकाला प्रत्येकी 1 कोटीची मदत शासनाने द्यावी. नुसती मदत शासनाने द्यावी असं नाही, तर त्या कंपनी चालका देखील तेव्हाच त्या ठिकाणी सहभाग आहे. म्हणून कंपनीचा दोष असताना त्याच्यावर देखील गुन्हा करावा, मनुष्यवधाचा गुन्हा करावा आणि कंपनी चालकांच्या त्या कामगारांना मदत मिळावी. तसेच 60 ते 70 लोक या ठिकाणी आज घायल झालेले आहेत, जखमी झाले आहेत. अशा लोकांना प्रत्येकी 50 लाखाची मदत शासनाने द्यावी. आज कामगाराला कोणतीच मदत मिळत नाही, म्हणून प्रत्येक कामगाराला 1 कोटी रुपयाची मदत शासनाने विमा करावा, जेणेकरून त्यांना काही झाल्यास, त्यांच्या जीवितास काही झाल्यास त्यांच्या कुटुंबियांची मदत मिळेल. यासाठी बहुजन विकास अभियानची माननीय मुख्यमंत्र्यांकडे मागणी आहे. आम्ही काल मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले आहे, साहेब कामगाराकडे लक्ष द्या. आज कामगार म्हणजे काहीच कामगाराला किंमत राहिली नाही. आयुष्यभर कष्ट करायचं, काम करायचं आणि शेवटी म्हातारपणी कामगाराला काहीच मिळत नाही. मुलं सांभाळत नाहीत, सरकार सांभाळत नाही. कामगारांनी करावं तरी काय? आपल्या रक्ताचं पाणी करून कामगार जीवन जगत असतात, पूर्ण आयुष्यभर काम करतात आणि अचानक असा काहीतरी स्फोट व्हावा, काहीतरी कारण यावेत आणि कामगार मरून जावेत असं या ठिकाणी चालू आहे. कामगाराला तुम्ही कवच द्या, कामगाराला किमान 1 कोटीचा विमा द्या, ही मागणी सर्वांची आहे. आणि दगावले कामगार स्फोटामध्ये दगावले त्या कामगारांना न्याय द्या, ही विनंती आम्ही सर्वांच्या वतीने आज कामगारांच्या वतीने करतो. जय हिंद.